Beed citizen live update.
Georai तालुक्यातील तलवाडा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शाळेतील विद्यार्थिनींना निडर होत चुकीच्या गोष्टींना बळी पडू नका. आपल्याबाबत चुकीच्या घटना घडत असतील तर प्रकाशात आणा. आपल्या सुरक्षेसाठी पोलीस सदैव सतर्क असल्याबाबत तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी गुरुवारी रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तलवाडा येथे मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, गोपनीय शाखेचे विठ्ठल राठोड यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. बीड जिल्ह्यातील बीड येथील कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थिनींवर झालेल्या अघटित घटनेने मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी तलवाडा पोलीस स्टेशनच्या वतीने दामिनी पथक, पोलीस काका व पोलीस दिदी यांची कामे त्याचप्रमाणे उपक्रम राबवले जात आहेत. या नंबरवर शहाण्णव एकोणनव्वद ब्याण्णव शहात्तर शून्य सहा, पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशीवर संपर्क साधावा. किशोरवयीन मुलींमध्ये गुड टच व बॅड टचबाबत जागरूकता असणे आवश्यक आहे. सतर्क राहिल्यास तसेच मुलींनी योग्य वेळी लहानसहान अडचणी आपल्या पालकांना सांगितल्यास मुलींच्या बाबतीत अघटित घटना घडणार नाहीत. चुकीच्या बाबी निदर्शनास आल्यास त्यांनी तात्काळ पोलीस दिदी, पोलीस काकांशी संपर्क साधावा. आम्ही तात्काळ दखल घेऊन पुढील कारवाई करू. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी याविषयी विशेष धडे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी विद्यार्थ्यांना दिले. मुलींच्या बाबतीत काही अघटित घटना घडत असतील तर शंका मनात न ठेवता थेट पालक, आपल्या शाळेतील वर्ग शिक्षक, शिक्षिका व पोलिसांना याबाबत माहिती कळवावी. काही मोठी घटना घटना होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत निलंगेकर यांनी मुलींना मार्गदर्शन केले. मोबाईलच्या आहारी न जाता पुस्तक वाचनावर भर द्यावा. आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आईवडिलांची मान शरमेने खाली जाणार नाही यासाठी काळजी घ्यावी, याबाबत निलंगेकर यांनी उपदेश दिला. विद्यार्थी व विद्यार्थिनींना मार्गदर्शन मेळाव्याप्रसंगी यावेळी मुख्याध्यापक अशोक तौर, गोपनीय शाखेचे विठ्ठल राठोड, पत्रकार अल्ताफ कुरेशी, शिक्षिका, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Citizen live update साठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.